नमस्कार मित्रमैत्रिणींनो, उष्णता अगदी भरपूर प्रमाणात वाढू लागली आहे. त्या उष्णतेमध्ये आपल्या शरीराला अगदी थंडावा देणारं, त्याचबरोबर अगदी तरोताजा ठेवणारं असं काहीतरी पेय आपल्याला प्यावंसं वाटतं. आपण बऱ्याचदा आपण बाहेर जाऊनही पितो, पण त्याच्याने आपल्याला थंड असं वाटत नाही. तर काय करायचं, आपण ते घरीच बनवायचं आणि घरीच प्यायचं. त्यामुळे शरीराला थंडही वाटेल आणि अगदी तरोताजाही वाटेल. तर आपण आज काय बनवणार आहोत, तर आपण आज बनवणार आहोत कैरीचं पन्ह. कैरीचं पन्ह बनवण्यासाठी मी चार कैरीच्या कैऱ्या घेतल्या. ह्या अर्धा किलो अशा आहेत, अगदी मस्त ताज्या होत्या. त्याला पाण्यात अर्धा तास भिजून ठेवायचं, नंतर स्वच्छ अगदी पाण्याने धुवून घ्यायचं. मी अगोदर एकदा धुवून घेतलं होतं आणि नंतर एखाद्या कपड्याने पुसून घ्यायचं. पुसल्यानंतर काय करायचं माहिती आहे का, ह्याच्यावरचा ना देठ जो असतो ना तो मात्र नक्की काढायचा. का बरं, कारण का त्याच्यावरती तो त्याच देठात ना तो दीख निघू लागतो. तो दीख निघू लागला तर मात्र आपलं पन्ह अगदी त्याला वेगळासा वास किंवा एकदम वेगळीची चव येते. ते बिघडू नये म्हणून आपण हे सगळं काढून घ्यायचं. आणि इथे मी कुकर ठेवला आहे, त्या कुकरमध्येच मी हे प-, ज्या श-, कैऱ्या आहेत त्या सगळ्या शिजवून घेणार आहे. तुम्हाला कुकरमध्ये करायचं नसेल तर तुम्ही स्टीमरमध्ये ठेवू शकता. काहीच नसेल तर इडलीचं पात्र, आपल्या इडलीचं जे भांडं असतं त्याच्यामध्ये सुद्धा ठेवलं ना तुम्ही इडलीच्या याच्या साच्यामध्ये तरीसुद्धा तुम्हाला चालेल. आणि त्याला इथे बघा मी चार दोन तीन शिट्या मारून त्याला अगदी शिजवून घेणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी कुकरच्या ह्याच्यामध्ये, अ, तुम्ही जर स्टीमरमध्ये ठेवलं तर दहा, दहा मिनटं ठेवा आणि मस्त आपण कैऱ्या शिजून घ्यायच्या. आता इथे माझ्या कैऱ्या छान शिजल्या गेल्यात. तर आपण काय करायचं, थंड करून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही जर थंड केल्यानंतर पाहिलं ना तर त्या कैरींची ना सालं आपोआप निघू लागतात, त्याला आपल्याला काही सोलायची पण गरज लागत नाही. पहा, सालं अगदी व्यवस्थितरित्या निघून गेली. तर सगळ्या कैरींची आपण सालं काढून घेऊया. ह्या जो कैरीचा सगळा पल्प आहे ना तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आहे. सगळं काढून घ्यायचं आहे अगदी छान. आणि कैरी ताजी असल्यामुळे ती अगदी मस्त त्याचा प-, तो पल्प छान निघतोय. आणि अशाच प्रकारे घ्यायची, पिकलेली घेऊ नका. आता हे सगळं झालं, बाटासुद्धा अगदी व्यवस्थित काढून घेतले. तर आता बघा, आता ह्या ज्या पल्पमध्ये आपल्याला काहीतरी मसाले घालायचे. तुम्ही ते हिरवी मिरची आलंसुद्धा घालू शकता, पण मी इथे हिरवी मिरची आणि आलं घातलेलं नाही. तुम्ही हवं असलं तर घाला. इथे मी घातले काळं मीठ, त्याचबरोबर सफेद मीठ घालायचे, थोडंसं घालायचे आपण काळी मिरचीचा पावडर आणि भाजलेला जिराचा पावडर, त्याचबरोबर थोडीशी पुदिन्याची पानं आणि त्यानंतर आपण याला वाटून घ्यायचे. आता हे वाटल्यानंतर मी इथे त्याच कुकरमध्ये साखर घातली, ती म्हणजे घातली साडेतीनशे ग्राम. अर्धा किलो कैरी घातली त्याला साडेतीनशे ग्राम अगदी पुरेसी आणि अगदी परफेक्ट प्रमाणे, तर कुठेही तुमचं चुकणारही नाही आहे. आता ही साखर ना फक्त बुडेपर्यंत पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही, फक्त बुडेपर्यंत. साखर बुडली गेली म्हणजे तेवढंच पाणी पुरेसं आहे. नंतर त्या साखरेनंतर आपण काय करायचं, त्याला अगोदर वितळून घ्यायचं. साखर अगदी चांगली वितळली गेली पाहिजे, तिथे पाक वगैरे काही करायचं नाही, फक्त याला साखरेला वितळून घ्यायचं.
आता ही साखर वितळली गेली आहे तर आपण त्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, ती क्रिस्टलाइज होऊ नये म्हणजे ती जाडसर होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये लिंबाचा एक अर्धा लिंबाचा रस पिळायचा. त्याच्यामुळे ती साखर जाडसर अशी होणार नाही, तशीच राहील. तशा प्रकारे पूर्ण अगदी लिंबाचा रस छान असा पिळून घ्यायचा आहे आपण. आणि नंतर त्याच्यामध्ये आपण घालायचे जो आपण वाटून घेतला होता तो पल्प जो आहे ना तो अगदी चाळण घ्यायची आणि चाळणीने त्याला अगदी चाळून घ्यायचं. त्याच्यामुळे तो सगळा अगदी व्यवस्थित त्याच्यात एखादा कैरीचा तुकडाही राहतो मिक्सरमध्ये वाटताना तर तो आपला राहणार नाही. अशा प्रकारे करून घ्यायचा. आता हे सगळं काही आपलं सगळं मिश्रण बघा छान असं अगदी चाळलं गेलेलं आहे. आता इथे काय करायचं, ही चाळण आपण बाजूला ठेवायची. कैरीचा तुकडा तुम्ही पाहिला ह्याच्यामध्ये होता चाळणीमध्ये, म्हणून अशा प्रकारे चाळून घ्यायचं. आणि आता फक्त ह्याला मात्र आपण चांगलं जाडसर व्हायला द्यायचं. म्हणजे जितकं तुम्ही त्याच्यामध्ये चांगलं शिजवाल, मात्र गॅस जास्त फास्ट करायची नाही, लो टू मिडियमवर ठेवायची आणि अशा प्रकारे चांगलं जाडसर करून घ्यायचं. जितकं तुम्ही त्याला छान असं शिजवून घ्याल ना तर काय होईल, ते ह्याला, ह्याला तुम्ही चार पाच महिने जरी तुम्ही ठेवलं ना फ्रीजमध्ये तरी काहीही होणार नाही. जेव्हा हवं असेल तुम्ही अशा प्रकारे त्याचा ग्लासमध्ये घालून पिऊ शकता. बाहेर तुम्ही दहा पंधरा दिवसासाठी ठेवू शकता. आणि नंतर तुम्ही बघा मी इथे सगळं ते अगदी छान जाडसर झाल्यानंतर थंड केले आणि या बरणीमध्ये काढून घेतले. काढल्यानंतर आपण त्याला अगदी व्यवस्थित ठेवून द्यायचं. आता इथे तुम्हाला तयारी करूया ग्लासामध्ये आपण. तर मी काय केलं, एका ग्लासाला थोडासा लिंबू लावलाय आणि ते मीठ आणि मिरची थोडीशी मिक्स करून घेतलं होतं, म्हणजे हा ग्लास थोडासा सुरेख दिसण्यासाठी. अशा प्रकारे आपण जेव्हा सर्व करतो ना तेव्हा सगळ्यांना दिसणाऱ्याला पण सुद्धा सुरेख वाटतं. आता काय करायचं, आपण हा जो करून ठेवलाय पन्ह ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे. चांगलं असं घालायचं. बघा किती छान असा जाडसर असा झालाय. अशाच प्रकारे झाला पाहिजे. आणि याच प्रकारे तुम्ही करून ठेवा. या गरमीमध्ये अगदी सगळ्यांनाच अगदी शरीर अगदी मस्त थंडावा देईल. त्याच्यामध्ये घालायचे आपण बर्फाचे तुकडे घालायचे. थंड छान लागतं किंवा बर्फाचं तुम्ही पा म्हणजे तुमचं पाणी थंड असेल तर ते घालायचं. आता याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घातले साधं आणि नंतर तो जो पन्हच आहे ते खाली बसलेलं असतं म्हणून व्यवस्थितरित्या एखाद्या चमच्याने छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी चवीला मस्त उत्तम बनतं, लागतं सुद्धा छान. अशाच प्रकारे करून पहा. आणि जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.